नेवासा तालुक्यातील भेंडा फॅक्टरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या जवळच कारखान्याची मळी टाकली जात असल्याने शाळेतील मुलांचं आरोग्य धोक्यात आलं असून मुलांना श्वसनाचा त्रास होत आहे. सदर जागा ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या स्वमालकीची असली तरी शालेय मुलांच्या हितासाठी कारखाना व्यवस्थापनाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मागणी होती. भेंडा फॅक्टरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुर्गंधीच्या विळख्यात सापडली आहे. या जागेवर मळीचे पाणी तसेच मळी आणि इतर अनावश्यक माल टाकल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. जिल्हा प्राथमिक शाळेत एकूण 400 विद्यार्थी असून या दुर्गंधीमुळे मुलांचे आरोग्य धोक्यात आलं असून याबाबत पालकांनी शाळेकडे तक्रारी केल्या आहेत. त्याचबरोबर शिक्षकांनी आणि शाळा व्यवस्थापनाने ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना व्यवस्थापनास वेळोवेळी स्वच्छता करण्यासाठी विनंती केली, परंतु कारखान्याकडून याची दखल घेतली नसल्याने पालकवर्गातून संताप व्यक्त होतोय. ही जागा कारखान्याच्या स्वमालकीची असल्याने तिच्या वापराचे अधिकार कारखान्याकडे जरी असले तरी मुलांच्या आरोग्याकडे डोळेझाक करून कारखाना व्यवस्थापन बघण्याची भूमिका घेत आहे.
भेंडा बुद्रुक इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. तर कारखान्याची जी मळी आहे ती शाळेच्या पश्चिम बाजूला टाकलेली आहे. तर त्या मळीचा काहीतरी बंदोबस्त करावा. त्याच्यामुळं मुलांच्या आरोग्याला धोका आहे, त्याच्यामुळे दुर्गंधी येते, माशा होत्यात. त्याचा कारखान्याने काहीतरी बंदोबस्त करावा, ही आम्ही एवढीच त्यांना विनंती करतो.
करून त्रास होतो आणि पाऊस जर जास्त आला ना तर मग त्याच्यावर ते थर साचला जातो मळीचा. पाठीमागच्या बाजूला जास्त मळी साचली जाते, पाठीमागच्या शाळेच्या पाठीमागच्या बाजूला. वारा वगैरे जास्त आला तर काजळी वगैरे साचली जाते. हा, मुलांना त्रास होतो त्याचा, थोडंसं वासानी यानी मुलं आजारी पडतात, एवढंच त्याच्याविषयी सांगता येईल. बाकी.
या गंभीर समस्येसंदर्भात माय न्यूजचे संपादक राजेंद्र भुजबळ यांनी ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्यवस्थापकीय अधिकारी काकासाहेब शिंदे यांची फोनवरून घेतलेली प्रतिक्रिया बघूयात.
हं, हं.
तर तुमची एक अशी तक्रार आलेली होती की ती मळी आहे ना, जिल्हा परिषदेच्या शाळेच्या तिकडे टाकली जाती.
हं,
त्याच्यात अनेक वेळा तुम्हाला सूचनाही केल्या आणि त्यामुळं त्या लहान मुलांच्या जीवितावर त्याचा परिणाम होत असून म्हणजे त्यांना श्वसनाचा वगैरे त्रास होतोय.
हं,
तर तुमच्याकडे जी पर्यायी जागा असतानाही तुम्ही तसं का करू शकत नाही बुवा, ही आमची एक प्रश्न होता तुम्हाला.
हं. नाही नाही, ती जागाच मुळात कारखान्याच्या कॅम्पसमध्येच आहे ना ते.
हम्म.
मळे म्हणजे काय, तर प्रेस मळे ती.
हम्म हम्म.
तिथं आपण टाकतो ती पर्याय व्यवस्था जर नसेल तर तात्पुरती, नंतर उचलतो.
हा हा.
आले ते काल लोक माझ्याकडं.
बरोबर बरोबर.
ब्लिचिंग पावडर वगैरे आम्ही तिथं मारायला सांगितले. डिस्पोजल होईपर्यंत बाहेर ते काढावंच लागते ना.
बरोबर.
आता ते काय कारखान्याचीच जागा आहे तिथे आणि कुठंतरी कारखान्याला टाकल्याशिवाय तर पर्याय नाही ना ते डिस्पोजल करेपर्यंत.
हा हा. बरोबर बरोबर.
हा, तर आले ते काल लोक. आता ठीक आहे, मुलं आहेत, बरोबर आहे तुमचं पण.
बरोबर.
पण असं नाही, तेवढी काळजी घेतोय ती. ती शिफ्ट करायला सांगू आम्ही. ते काय झालं थोडंसं जरा तुमच्या बाजूला जरा अडचण होती.
आम्ही ते ऍक्च्युअली त्याचं कंपोस्ट करतो,
हां हां. हां हां.
पण ते पावसाचं पाणी त्या कंपोस्ट पीटमध्ये इतकं साचलंय का ते गच्च भरलेले, म्हणून ते तात्पुरती व्यवस्था केलेली आहे.
हां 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 हां.
आणि ते 10-12 टिपरचं होतं काहीतरी, ते हेडमास्तर आणि ते आले होते तर काल की ताबडतोब त्या ब्लिचिंग पावडर वगैरे बाकीचं थोडंसं माशा विषय होणार नाही.
हां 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 हां. हां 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 हां.
बरं तिथं कॉलनी पण आहे, नुसते शाळाच नाही, आमचं हायस्कूल आहे, पुढं कॉलनी आहे.
बरोबर.
हो, तर आम्ही काळजी घेतोय ती बरं का.
हो हो. तरी कित
उचलून घेऊ आपण ते 2-4 दिवस. ते थोडेसे खड्डे भरलेले होते तिथं, काय आपण RCC पीठ केलेले आहे त्याच्यात आपण ते कुजवतो.
हो हो. बरोबर. बरोबर.
पण आमच्या भेंडा साईडवर 152 मिलीमीटर पाऊस झाला मागच्या आठवड्यात, तुम्हाला कल्पनाच आहे.
अरे बापरे! अरे बाप!
म्हणजे राहत्यानंतर सगळ्यात जास्त पाऊस तिथंच आहे.
जास्त. हो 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 हो.
नेमकं तेच झालं, पण ते खड्डे जरा थोडेसे भरलेले असल्यामुळे थोडेसे हे केलं होतं, काढून घेऊ आम्ही ते.
बरोबर. तरी आपण किती दिवसांचा अवधी धरूया?
नाही ती ते थोडेसे झालं ना, आमची व्यवस्था झाली, लगेच उचलून टाकू तिकडं आता.
मळीसाठी पर्यायी व्यवस्था करताना आता कारखान्याने या शाळेतील मुलांची आरोग्य तपासणी करणेही गरजेचे आहे, कारण या दुर्गंधीमुळे चिमुकल्यांना श्वासनाचा त्रास होतोय. लहान बालकांच्या आरोग्याशी हा जीवघेणा खेळ सुरू आहे. त्यामुळे कारखाना व्यवस्थापनाने वेळीच पावले उचलावीत, नाहीतर मोठा अनर्थ होईल अशी शक्यता व्यक्त होते. Somnath Kachare, My News, Nevasa.